श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण लक्ष्मीपूजन संपूर्ण माहिती पाहणार आहोत. दिवाळी हा सण सर्वांसाठीच खरंच खूप महत्त्वाचा सण आहे. या सणाची सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत असतात. या सणामध्ये लक्ष्मीपूजनाला महत्त्वाचे स्थान आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय कोणते, शुभमुहूर्त काय, कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या गोष्टी करू नये, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस. लक्ष्मीपूजन करताना या गोष्टी टाळा, लाभेल सुख समृद्धी. जाणून घ्या पूजा कशी करावी. या दिवशी लक्ष्मीची पूजा आराधना केली जाते. शुभ मुहूर्तावर लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. तेजाचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीपोत्सवातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन करण्याआधी संपूर्ण घर स्वच्छ करावे, दाराबाहेर रांगोळी काढावी आणि दिवे लावावे. लक्ष्मीपूजन करण्यासाठी सुरुवातीला चौरंग घ्यावा. चौरंगावर लाल कापड टाकावा, त्यावर तांदूळ टाका टाकून एक कळश ठेवावा. त्या कळशावर एक प्लेट ठेवून त्या प्लेटवर लक्ष्मीची मूर्ती ठेवावी व त्या मूर्तीची पूजा करावी. तसेच लक्ष्मीचा फोटो ठेवावा व विडा ठेवावा. त्या विड्यावर नारळ ठेवावे. लक्ष्मी देवीसमोर सोने चांदीची नाणी किंवा साधी नाणी तसेच व्यापार संबंधित पुस्तके किंवा नवीन डायरी ठेवावी. सुरुवातीला गणपतीची पूजा करावी, नंतर लक्ष्मीची पूजा करावी, शेवटी मनोभावे आरती करावी. लक्ष्मीपूजन करण्याआधी घरातील सर्व दरवाजे, खिडक्या आणि लाईट चालू ठेवावेत. घरात अंधार ठेवू नका. लक्ष्मीपूजन करण्याआधी पूजेच्या ना जागेसह संपूर्ण घर स्वच्छ ठेवावे. लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणाबरोबरच पैशाचे व्यवहार करू नका. पूजा करताना किंवा संपूर्ण दिवसात कोणाशीही भांडू नये किंवा वादविवाद करू नये. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करणे कटाक्षाने टाळा. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त देवी लक्ष्मीची पूजा नव्हे, गणपती, कुबेर आणि विष्णूच्या पूजेशिवाय लक्ष्मीपूजन मानले जाते अपूर्ण. पण काय आहे कारण, नक्की पहा. या दिवशी लक्ष्मीसह कुबेराची पूजा आराधना करण्याचे देखील महत्त्व आहे. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का, लक्ष्मीपूजनाला देवी लक्ष्मी कुबेरासह भगवान विष्णू आणि गणपतीची पूजा करणे देखील खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. हिंदू धर्मात दिवाळीचा सण मोठा उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. पाच दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणते. या पाच दिवसामध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते, पण यंदा लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर रोजी केले जाईल. या दिवशी लक्ष्मीसह कुबेराची पूजा आराधना करण्याचे देखील महत्त्व आहे. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का, लक्ष्मीपूजनाला देवी लक्ष्मी, कुबेरासह भगवान विष्णू आणि गणपतीची पूजा करणे देखील खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीसह कुबेराची पूजा का? लक्ष्मीपूजन हा हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा, भौतिक सुखाचे आराध्य असलेली देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा हा अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी लोक आपल्या घरातील वैभवरूपी सोने, चांदी, पैशाची पूजा करतात. या पूजेत भगवान कुबेराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुबेरदेव धनाचे अधिपती असून त्यांना देवाच्या धनाचे रक्षक मानले जाते. त्यामुळे लक्ष्मीपूजनात लक्ष्मीसह कुबेराला पूजल्याने आपल्या घरातील धन स्थिर आणि सुरक्षित राहते. लक्ष्मीपूजनात भगवान विष्णूंची पूजा का करतात? भगवान विष्णू या सृष्टीचा पालनकर्ता असून देवी लक्ष्मी त्यांची अर्धांगिनी आहे असं म्हणतात. देवी लक्ष्मी त्याच ठिकाणी सदैव वास करते जिथे आधी नारायणाची पूजा आराधना केली जाते. त्यामुळे लक्ष्मीपूजनात देवी लक्ष्मीसह नारायणाची पूजा करण्याला महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनात गणपतीची पूजा का करावी? गणपती बाप्पाला प्रथम पूजक असे म्हटले जाते. हिंदू धर्मातील कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्याआधी बाप्पाचे स्मरण केले जाते. बाप्पाचे स्मरण करून शुभ कार्य सुरू केल्याने कामात कोणतेही अडथळे येत नाहीत. त्यामुळे लक्ष्मीपूजनातही सर्वात आधी गणपतीची पूजा करावी. लक्ष्मीपूजन कधी करावे? अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काल. सूर्यास्तानंतरचा काळ हा जवळपास दोन तासाच्या कालावधी असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्त एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. लक्ष्मीपूजनाला गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती लाल कापडावर उंच आसनावर ठेवावी. पूजा करताना कळश, नारळ, फळे, फुले, हळद, धूप आणि दिवे यांसारख्या गोष्टी अर्पण कराव्यात. घराची साफसफाई करावी, जुनाट वस्तू टाळाव्यात आणि घरात सकारात्मक वातावरण ठेवावे. पूजेची तयारी. पूजास्थळ.
गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्ती लाल कापडावर उंच आसनावर मांडा. कळश. एका कळशात पाणी, नाणे, सुपारी, तांदूळ आणि हळद घाला. त्यावर पाच नाणे ठेवा आणि एक नारळ ठेवा. अक्षता. पांढऱ्या कापडावर नऊ अक्षता ठेवा, ज्या नऊ घर ज्या नऊ ग्रहांचे प्रतीक आहेत. गहू. लाल कापडावर सोळा गव्हांचे किंवा गव्हाच्या पिठाचे ढिगारे तयार करा. पूजेतील उपाय. मंत्र जप. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नेच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात यांसारख्या मंत्राचा जप करावा. श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टकम. पूजेदरम्यान श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टकमचे पठण करा. झाडूचा उपाय. लक्ष्मीपूजनाच्या रात्री बारा वाजता जुन्या झाडूने घर झाडून नकारात्मक ऊर्जा दूर करा. कवडी. सात कवडीचा वापर करा, कारण त्या संपत्तीचे आणि नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करण्याचे प्रतीक मानले जातात. अन्य वस्तू. पूजेमध्ये तांदूळ, डाळ, फळे, नारळ, केळी आणि हळद यांसारख्या वस्तू अर्पण करा. काय करू नये? पूजा करताना कोणाशीही वाद घालू घालणे टाळा. स्वयंपाक करताना अन्नाची चव चाखू नका. लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काय करावे? लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात पूजा करणे, विशिष्ट मंत्राचा जप करणे, दानधर्म करणे आणि स्वच्छतेची काळजी घेणे यांसारख्या गोष्टी केले जातात. तसेच या उपायामुळे आर्थिक स्थिरता आणि समृद्धी येते असे मानले जाते. पूजा आणि उपासना. पूजा. सकाळी लवकर उठून स्नान केल्यावर देवघरात लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करा. पूजा खोली स्वच्छ ठेवा. नैवेद्य. पूजेमध्ये खीर किंवा दुधासारखे गोड पदार्थ अर्पण करा. मंत्र जप. मंत्र जप. श्री महालक्ष्मी नम किंवा ओम श्रीम क्री री क्ली श्री सिद्ध लक्ष्मी नम यांसारख्या लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा किंवा ऐका. कनक कनकधारा स्रोत. शुक्रवारी मध्यरात्री तुपाचे आठ दिवे लावून गुलाबाची अगरबत्ती जाळून आणि कनकधारा स्रोताचे पठण करा. महालक्ष्मी कवडी. लक्ष्मी कवडी वापरून पूजा केल्याने आर्थिक समृद्धी वाढते असे म्हणतात. इतर उपाय. दान. तांदूळ किंवा दूध यांसारख्या वस्तू दान करा. स्वच्छता. घरात आणि पूजास्थळी स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. शुक्रवारचे उपाय. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो, म्हणून या दिवशी काही विशेष उपाय केल्याने लाभ होतो. मोरपीस. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीला मोरपीस लावल्याने अडकलेली रक्कम परत मिळते असे मानले जाते. सकारात्मकता सकारात्मक आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय आहेत प्रभावी. आर्थिक उत्पन्नात होते वाढ. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते, म्हणूनच त्यांची पूजा केल्याने वैभव, संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला कधीही पैशाची कमतरता किंवा भौतिक सुखाची कमतरता भासत नाही. धनलक्ष्मी, वरलक्ष्मी, महालक्ष्मी अशा अनेक नावाने ओळखले जाते. एका जागी जास्त काळ टिकत नसल्याने त्यांना चंचल असेही म्हणतात. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते, म्हणूनच त्यांची पूजा केल्याने वैभव, संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला कधीही पैशाची कमतरता किंवा भौतिक सुखाची कमतरता भासत नाही. म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण विविध उपायांचा अवलंब करतो. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. हे प्रभावी उपाय जाणून घ्या. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करा हे उपाय. या वस्तू लक्ष्मीला अर्पण करा. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख, गाय गाई, कमळाचे फूल, मखाना, बत्ताशे, खीर आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. साखरेचा उपाय. शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर साखर खायला द्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे तुमच्या कामातील प्रत्येक अडथळे दूर होतील. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच श्रीयंत्राची पूजा करावी. यासोबतच श्रीसुक्ताचे पठण करावे. असे केल्याने माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होईल. कमळाचे फूल अर्पण करा. कमळाचे फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, म्हणूनच शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. कमळावर विराजमान असलेल्या माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही भंगलेल्या स्थितीत नसावी. तसेच एकापेक्षा जास्त लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसावे. सुखी वैवाहिक जीवनासाठी वै वैवाहिक जीवनात काही वाद होत असतील तर शुक्रवारी बेडरूममध्ये लव बेड बर्डचे चित्र लावावे. दिवाळीला लक्ष्मीपूजन का करावे? दिवाळी हा सण प्रामुख्याने भगवान रामाशी संबंधित असला तरी या काळात देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाचीही मोठ्या प्रमाणात पूजा केली जाते. असे मानले जाते की जेव्हा भगवान राम अयोध्येत परतले तेव्हा देवी लक्ष्मी आणि भगवान गणेश यांचेही आगमन झाले. हे देवता संपत्ती, समृद्धी आणि यशाचे प्रतीक आहेत. लक्ष्मीपूजनासाठी कळशात काय घालावे? एक कळश ठेवा. मी अष्टलक्ष्मी कळश वापरत आहे. त्यात पाणी भरा आणि त्यात एक नाणे, बीटलनट, तांदूळ आणि हळद घाला. पाच पाने व्यवस्थित करा आणि वर एक नारळ ठेवा.
लक्ष्मीपूजन कसे करावे? लक्ष्मी सरस्वती पूजनाचे तीन प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. भाद्रपद शुक्ल पक्षात, अश्विन शुक्ल पक्षात आणि कृष्ण अमावस्येस या तीन प्रकारापैकी पहिले दोन प्रकार प्रत्येक घरीच होत असतात, परंतु तिसऱ्या प्रकाराचे जे लक्ष्मीपूजन आहे ते फक्त व्यापाऱ्या वस्ते लक्ष्मी या अर्थाने म्हणजेच व्यापारी वर्गात केले जाते, म्हणजेच विविध कार्यालयात या हा सण साजरा केला जातो, पूजन केले जाते. कसे मांडावे घरी लक्ष्मीपूजन? सुरुवातीला चौरंग घ्यावा, चौरंगावर लाल कापड टाकावा, त्यावर तांदूळ टाकून एक कळश ठेवावा. तसेच त्या कळशावर एक प्लेट ठेवून त्या प्लेटवर लक्ष्मीची मूर्ती ठेवावी व त्या मूर्तीची पूजा करावी. तसेच लक्ष्मीचा फोटो ठेवावा, विडा ठेवावा, त्या विड्यावर नारळ ठेवावे. सुरुवातीला गणपतीची पूजा करावी, नंतर लक्ष्मीची पूजा करावी, शेवटी मनोभावे आरती करावी. दिवाळीत का केलं जातं लक्ष्मीपूजन? धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी अगदी मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे आहे. अश्विन अमावस्याच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जेथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गण गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी वास्तव करणे लक्ष्मीला आवडते. तसेच देवीला स्वच्छता आणि शांतता प्रिय प्रिय आहे. जिथे असे घर असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजनाची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केर कचरा घरातून काढून टाका, म्हणजे त्या दिवशी अलक्ष्मी घराबाहेर जाते आणि लक्ष्मी घरात येते. अशा प्रकारे आजच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशा प्रकारे लक्ष्मीपूजन करा. नक्की तुमच्या घरात लक्ष्मीचा वास नांदेल, तसेच लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की लक्ष्मीपूजन, शुभ मुहूर्त तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.